नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत व्हेज मराठा Dhaba style perfect अशी रेसिपी आपण आज बनवणार आहोत व्हेज मराठ्याची. तर चला रेसिपी सुरू करूया.
आपण आज व्हेज मराठा बनवणार आहोत. व्हेज मराठा बनवण्यासाठी आता आपण इथे गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे गरम करायला. त्याच्यामध्ये तेल घालणार आहोत. 2 चमचे तेल घातलेलं आहे. आपण आधी मसाला तयार करून घेणार आहोत व्हेज मराठासाठी. तेल आपलं गरम झालेलं आहे. आपण यामध्ये जिरा घालणार आहोत. आपण धने घालत आहोत, अखंड धने घालणार आहोत. 1 चमचा धने घातले. एक मोठी वेलची घालत आहोत. एक दालचिनीचा तुकडा घालत आहोत. 4 लवंग घेतलेले आहेत मी आणि 4-5 काळी मिरी आहेत. 3 हिरवी वेलची आहे. आता हे आपण जरा परतून घेऊया. जिरा आणि धने जरा हलके भाजून घेऊया, खडे मसाले हे. आपण इथे लाल मिरची घेतलेली आहे, 5 मिरच्या घेतल्या आहेत मी. 1 वाटी सुका खोबरा घेतला आहे, असा उभा चिरून घेतलेला आहे सुका खोबरा. सुका खोबरा आणि लाल मिरची थोडी हलकी भाजून घ्यायची आहे आपल्याला, थोडा कलर येईपर्यंत खोबऱ्याला. आणि आपण इथे लाल मिरची घेतलेली आहे, 5च मिरच्या घेतल्या आहेत मी. तुम्हाला जर तिखट हवं असेल अजून तर तुम्ही वाढवू शकता, याच्यामध्ये अजून एखाद 2-3 वाढवू शकता जर तिखट हवं असेल तर. आता आपला खोबरा ना हलका भाजला गेलेला आहे. याच्यामध्ये मी कांदे घालत आहे. 3 कांदे चिरलेले आहेत मीडियम साईजचे, असे उभे चिरलेले आहेत. आता आपला कांदा आपण चांगला भाजून घेणार आहोत. याच्यावर कांदा चांगला मऊ होईपर्यंत भाजायचा आहे. मीडियम गॅस ठेवला आहे. इथे 1 इंच मी आला घालत आहे चिरून. इथे 6 लसूण पाकळ्या घातल्या आहेत. 1 हिरवी मिरची घालत आहोत आपण. आता आपण ना कांदा थोडा मऊ होईपर्यंत भाजून घेऊया चांगला. इथे आपण 10-12 काजू घालणार आहोत. 3 मीडियम टोमॅटो टाकत आहे. आता कांदा टोमॅटो चांगला आपण मिक्स करून घेऊया आणि चांगला भाजायचा आहे आपल्याला हा मसाला. 2-4 मिनटं चांगलं भाजून घ्यायचं आहे. मी मीडियम गॅसवर हा वाटण भाजून घेते मसाला.
यामध्ये आपण थोडंसं मीठ घालणार आहोत, अर्धा चमचा. अर्धा चमचा हळद घालत आहोत, 1 चमचा लाल तिखट घालत आहोत, 1 चमचा धना पावडर घालत आहोत. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा 2 मिनटं भाजून घ्यायचं आहे. कांदा आपला चांगला भाजला गेला पाहिजे. आता इथे आपला कांदा आणि टोमॅटो हलका भाजला गेलेला आहे, मीठ टाकलेलं त्याच्यामुळे थोडं नरम पडलेलं आहे कांदा आणि टोमॅटो. आता यामध्ये मी गरम पाणी घालणार आहे थोडंसं, अर्धा पेला गरम पाणी. आणि गरम पाणी घालून आपल्याला हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. एक चमचा आपण यामध्ये खसखस घालणार आहोत, 1 चमचा सफेद तीळ घालणार आहोत. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता झाकण ठेवून आपण 5 मिनटं याला शिजवून घेणार आहोत. आता इथे आपला मसाला आहे तो चांगला भाजला गेलेला आहे. पाणी घातलं होतं आपण गरम पाणी घालायचं, थंड पाणी घालायचं नाही. गरम पाणी घालून आपण याला एक प्रकारे शिजवून घेतलेलं आहे, म्हणजे थोडा मऊसर होतो तो. आता हा थंड करायचा आणि याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. आपण मसाला वाटून घेतलेला आहे, थंड करून पेस्ट करून घेतलेली आहे. इथे मी कढई ठेवलेली आहे गॅसवर, तुम्ही कोणतंही दुसरं भांडं ठेवू शकता, खोलगट वगैरे. याच्यामध्ये मी 2 चमचे तेल घालत आहे. तेल गरम झालं आहे, याच्यामध्ये आपण एक बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. एकच कांदा आहे बारीक चिरलेला. 1 चमचा आला आपण किसलेला आहे तो घालत आहोत आणि 1 चमचा लसूण. मिक्स करून घेऊया. कांदा हलका जरा मऊ होऊ दे. कांदा आपला मऊ झालेला आहे. 1 चमचा लाल तिखट घालूया. लाल तिखट घातले आपण 1 चमचा, मिक्स करून घेऊया. आता तिखट आपण मिक्स केलं आहे. आता यामध्ये आपण जी ग्रेव्ही करून घेतलेली आहे ती घालणार आहोत. आता इथे आपण ग्रेव्ही घातलेली आहे. 15 ते 20 मिनटं तरी ग्रेव्ही चांगली आपल्याला शिजवून घ्यायची आहे. त्याच्यामुळे आपण स्लो गॅसवर किंवा मीडियम गॅसवर ही ग्रेव्ही शिजवून घेणार आहोत. इथे 5 मिनिट आपण ग्रेव्ही हलकी परतून घेतलेली आहे, फक्त चांगली शिजवलेली नाही आहे. आता याच्यामध्ये ना गरम पाणी घालणार आहोत. गरम पाणी घालून आपल्याला ही ग्रेव्ही चांगली शिजवून घ्यायची आहे. 15 मिनटं तरी कमीत कमी ग्रेव्ही चांगली शिजवून घ्यायची आणि थोडी हलकी सुकवायची. यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. चवीनुसार मीठ घालायचं आहे, कारण आपण आधी पण मसाल्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं, आता ग्रेव्हीमध्ये घालत आहोत, नंतर आपल्याला कोफ्त्यामध्ये पण घालायचं आहे.
आता ही ग्रेव्ही आपल्याला झाकण ठेवून 15 मिनटं स्लो गॅसवर शिजवून घ्यायचे. मध्ये मध्ये परतत राहायचे, ढवळत राहायचे, जेणेकरून खाली लागणार नाही. इथे आपली ग्रेव्ही आपण बाजूला गॅसवर गरम करायला ठेवली होती. मध्ये मध्ये मी तिला ढवळत पण होते. आपली इथे ग्रेव्ही पण बऱ्यापैकी झालेली आहे, घट्ट झालेली आहे. त्यातलं पाणी एक्स्ट्रा होतं ते मी आटवून घेतलेलं आहे आणि चांगली शिजली पण आहे. याच्यामध्ये मी 1 चमचा कसुरी मेथी घालत आहे. कसुरी मेथी थोडी हातावर ना कुस्करून घालायची, जर जाडसर असतील पानं ना तर. यामध्ये आपण थोडासा गरम मसाला घालणार आहोत, अर्धा एक चमचा. वरून कोथिंबीर घालत आहोत. मिक्स करूया कोथिंबीर वगैरे आणि चांगली एक दोन मिनटं ग्रेव्ही अशी जरा जरा ढवळून घेणार आहे मी थोडी. अजून आपली ऑलमोस्ट ग्रेव्ही तयार झालेली आहे खूप छानपैकी. आपली इथे ग्रेव्ही तयार झालेली आहे एकदम बघा. एवढीच ठेवायची, जास्त पातळ घट्ट करायची नाही. आणि आता आपण कोफ्ते बनवून घेऊया. इथे मी 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत, ते अशा मोठ्या याच्यावर आपण किसून घेणार आहोत. त्यांना बारीक याच्यावर किसायचं नाही आहे, किसणीवर, मोठ्या किसणीवर किसून घ्यायचं आहे. त्याच्यामध्येच आपण पनीर पण किसून घालणार आहोत. 100 ग्राम पनीर असेल तर 100 ग्राम घाला. एक मिनिट बंद. पनीर आपण 100 ग्राम किसून घेतलेला आहे. गाजर आहे एक, तो किसून घेतलेला आहे, किसलेला गाजर आहे, एक गाजर पूर्ण किसलेला आहे. बीन्स आहेत, म्हणजे आपली हे फरसबी, ती अर्धी वाटी मी चिरून घेतलेली आहे, बारीक चिरलेली आहे फरसबी. कोबी किसलेला घालत आहोत, कोबी पण किसून घ्यायचं आहे बारीक. आपण इथे थोडासा आला किसलेला आहे ना तो घालत आहोत. एक हिरवी मिरची आहे चिरलेली बारीक, कोथिंबीर बारीक चिरलेली आपण याच्यामध्ये घालूया. 1 चमचा धना पावडर घालूया, अर्धा चमचा गरम मसाला घालूया आपण. थोडंसं आपण तूप घालणार आहोत, एकाच चमचा तूप घाला, एकच चमचा. 1 चमचा कसुरी मेथी घेतली इथे मी, थोडी हातावर ना कुस्करून घालते. कॉर्नफ्लॉवर घालत आहोत आपण इथे 2 चमचे आपण कॉर्नफ्लॉवर घालणार आहोत. बेसनचं पीठ घालत आहोत आपण. बेसनचं पीठ पण 3 ते 4 चमचे घालायचं आहे. बाइंडिंगसाठी आपण घालत आहोत कॉर्नफ्लॉवर आणि बेसनचं पीठ. आणि जर बेसनचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर कमी झालं, जर बाइंडिंग होत नसेल बरोबर, तर तुम्ही ते वाढवू शकता नंतर. याच्यामध्ये मी अर्धा लिंबू पिळत आहे, जेमतेम अर्धा चमचा लिंबू पिळायचा आहे, जास्त पिळायचं नाही. चवीनुसार मीठ घालायचं आहे.
आता हे मिक्स करून घेऊया. आपण याच्यात पाणी घालणार नाही आहोत, कारण भाज्यांना ऑलरेडी पाणी सुटतं, पनीर वगैरे आहे, बटाटा आहे, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये पाणी घालणार नाही आहोत. आपण या सर्व भाज्यांमध्येच हे कोफ्ते गोळा मळून घेणार आहोत, त्याचे पीठ एकत्र असं. इथे आपण सर्व मिक्स करून घेतले आहेत भाज्या व्यवस्थित. जर भाज्यांना ना पाणी सुटतं त्यामुळे पाणी घालायचं नाही. कॉर्नफ्लॉवर आणि बेसनमध्येच हे सर्व भाज्या मिक्स करून घ्यायच्या. जर कमी झालं बाइंडिंगला जर बेसन वगैरे तर तुम्ही अजून घालू शकता. आता आपण याचे कोफ्ते बनवून घेऊया, त्याला एक शेप देऊया. आता आपण एक छोटासा गोळा घेऊया आणि त्याला ना शेप देऊया. एकदम पॅटीज वगैरे बनवतो ना आपण असे उभे, त्या पद्धतीने आपण त्याला शेप देऊया. अशा पद्धतीने आपण याला शेप देऊया आणि बाकीचे आपण सर्व कोफ्ते बनवून घेऊया. ह्या शेपमध्ये सर्व कोफ्ते आपण एकदम बनवून घेऊया आणि नंतर तळायला घेऊया. इथे आपले सर्व कोफ्ते आपण बनवून घेतलेले आहेत. आता आपण हे सर्व तळून घेऊया. गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. मी कोफ्ते बनवत होते तेव्हाच तेल गरम करायला ठेवलं होतं स्लो गॅसवर. तेल चांगलं गरम झालेलं आहे आपलं. आता मी यामध्ये आधी एकच कोफ्ता सोडणार आहे आणि हा व्यवस्थित तळून घेणार आहे. आधी याला चमचा वगैरे लावायचा नाही, तो चांगला सेट व्हायला द्यायचा. एकच कोफ्ता तळून बघणार आहे तो फुटतोय का वगैरे. जर फुटत असेल तर आपण त्याच्यामध्ये पुन्हा कॉर्नफ्लॉवर आणि किंवा चण्याचं पीठ वगैरे घालू शकतो. तर आपण हा आधी तळून घेऊया. इथे आपण एक कोफ्ता चांगला तळायला घेतलेला आहे, चांगला फ्राय झाला आहे, तो कुठे फुटलेला नाही आहे. तेल चांगलं तापवून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवर नंतर हे कोफ्ते चांगले फ्राय करून घ्यायचे. स्लो गॅसवर तळायचे नाहीत किंवा जास्त हाय गॅसवर पण तळायचे नाहीत. आणि थोडे हलके ब्राऊन झाले की कोफ्ते काढायचे. आता हा आपला कोफ्ता फ्राय झालेला आहे, तो आपण काढून घेऊया. कोफ्ता एक टाकला होता तो काढला, तर दुसरे सोडत आहे मी. जेवढे राहतील ना तेवढेच ठेवायचे, जास्त घालायचे नाहीत उगाच कितीतरी. आता मी याच्यामध्ये पण 3 ते 4च कोफ्ते घालणार आहे. 3च कोफ्ते मी याच्यामध्ये घातलेले आहेत. मीडियम गॅसवर हे तळून घ्यायचे. मी जास्त घातले नाहीत, जास्त घालायचे पण नाहीत, जेवढे राहतील तेवढेच घालायचे. थोडे थोडे करून तळायचे आणि हलके ब्राऊन झाले ना की हे काढायचे. जास्त काळपट पण नाही करायचे आणि कच्चे नाही ठेवायचे. आपण हे थोडे हलके अजून ब्राऊन झाले ना की काढून घेऊया. आणि अशा प्रकारे आपण सर्व कोफ्ते तळून घेऊ. आपले इथे सर्व कोफ्ते तळून झालेले आहेत एकदम व्यवस्थित.
आपली जी ग्रेव्ही आहे ती पण गरम आहे, गॅस ऑन नाही आहे, गॅस बंद आहे, पण ग्रेव्ही आपली चांगली आहे, बऱ्यापैकी गरम आहे. गरम गरम ग्रेव्हीमध्ये कोफ्ते सोडायचे नाहीत. कोफ्ते पण गरम तळून काढलेले आहेत आणि ग्रेव्ही पण आपली गरम आहे. फक्त गॅस बंद गॅसमध्येच हे कोफ्ते ग्रेव्हीमध्ये सोडायचे. आता आपण हे कोफ्ते सर्व ग्रेव्हीमध्ये घालूया. इथे आपली व्हेज मराठा रेसिपी तयार झालेली आहे. एकदम restaurant style, dhaba style veg Maratha recipe आपण तयार केलेली आहे. एकदम झणझणीत अशी रेसिपी तयार झालेली आहे, खूप टेस्टी लागते. तुम्ही करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.